तारा माऊली सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. ठाण्यातील तारा माऊली सामाजिक सेवाभावी संस्था आयोजित भाजपाचे माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत कोपरी पूर्व परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. तारा माऊली सेवाभावी संस्था गेली 19 वर्ष सातत्याने या उपक्रमाचं आयोजन करते, तसेच सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असते. ठाण्यातील कोपरी पूर्व आनंद बँकॉट हॉल येथे आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले, माजी अध्यक्ष ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले, ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, भावना चव्हाण तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तारा माऊली सेवाभावी संस्थांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरातील सर्व शाळेतील शिक्षकांचा सन्मानही करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी जादूचे प्रयोग, गाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटल्याचं पाहायला मिळालं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संदीप लेले, संजय वाघुले यांनी भरत चव्हाण, ओमकार चव्हाण तसेच तारा माऊली सेवाभावी संस्थेचं तोंड भरून कौतुक केलं, तर विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण यांनी सांगितले की दरवर्षी हा उपक्रम आम्ही राबवत असून ठाणे पूर्व विभागातील सर्व शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं जातं. साधारण 15 ते 20 हजार वह्यांचं वाटप करण्यात येतं. तर भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांनी सांगितले की सातत्याने तारामाऊली सेवाभावी संस्था विविध सामाजिक उपक्रम राबवित असते. मात्र या उपक्रमातून सर्व महिला, पुरुष यांना सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर विद्यार्थ्यांनी भविष्यात IAS, engineer, doctor बनावं अशा शुभेच्छा विद्यार्थ्यांना यावेळी देण्यात आल्या.
आज या ठिकाणी तारा माऊली सामाजिक संस्था, भारतीय जनता पार्टी, स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण, त्यांचे चिरंजीव ओंकार चव्हाण या सर्वांच्या माध्यमातून ठाणे पूर्व विभागातील हजारोहून अधिक विद्यार्थ्यांना आपण बघता इथे मोफत वह्या वाटप, एक फाईल, एक पेनचा बॉक्स असं जे गरजेचं साहित्य आहे ते वाटण्याचा सामाजिक उपक्रम घेतलेला आहे. दरवर्षी हा स्तुत्य उपक्रम ते राबवत असतात. यावर्षी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून त्यांनी हा कार्यक्रम ठेवला आहे. गुरुपौर्णिमेला गुरुला दक्षिणा देतात आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी विद्यार्थ्यांना दक्षिणा देण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व गुरु त्यांना घेऊन आलेले आहेत आपापल्या विद्यार्थ्यांना आणि एक चांगला उपक्रम आहे. जी गरज आहे विद्यार्थ्यांची त्याची मदत त्यांना झाली आहे आणि या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो. दरवर्षी हा कार्यक्रम होत राहील अशी सदिच्छा देतो.
गुरुपौर्णिमा निमित्त साहेबांप्रमाणे तारामाऊली सामाजिक सेवा संस्था आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या भावना चव्हाण असो, अध्यक्षा ओंकार चव्हाण असो, या सर्व टीम असेल, आमच्या महिला भगिनी असो, आमचे युवक असो, यांच्या माध्यमातून हे आयोजन केलं जातं. बघायला गेलं तर आपण बघितलं की सर्व कोपरीची मुलं, या शाळेच्या सर्व शाळेची मुलं आम्ही इथे येतात आणि त्याबद्दल मी त्या सर्व शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे आभार मानतो की ते एवढं चांगलं उपक्रम करायला मदत करतात. तर हे लोकोपयोगी काम आहे. जसं तारामाऊली सामाजिक सेवा संस्था बघितली तर मेडिकल कॅम्प असो, सांस्कृतिक काम असो, धार्मिक काम असो, या सर्व कामासाठी आघाडीत असते. त्याबद्दल मी या सर्व महिला भगिनी असो, या सर्वांचे आणि युवकांचे, सर्वांचे मी आभार मानून की हे चांगलं उपक्रम आहे.
तारामाऊली सामाजिक सेवा संस्था सन्माननीय नगरसेवक भरत चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व एक कार्याध्यक्ष सौ भावनाताई चव्हाण यांच्या सहकार्याने व सर्व आमचे समस्त कार्यकर्ते तारामाऊली सामाजिक सेवा संस्थाचे व आमचे मार्गदर्शक निरंजन डावखरे साहेब, संजय केलकर साहेब, संदीपजी लेले, संजयजी वाघुले आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वतीने आज हा भव्य वह्या वाटपचा कार्यक्रम तुम्ही बघत असाल की सकाळपासून इकडची जी विद्यार्थी आहेत ते मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा करत आहेत. या येथे त्यांच्यासाठी भव्य गेम शो असं ठेवण्यात आलं होतं आणि असं आम्हाला वाटतं की मागील 25 वर्षापासून आपण जे समाजाला देणं लागतो, या विद्यार्थ्यांना देणं लागतो, त्या उपक्रमाने या वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण ठेवत असतो आणि मागील 25 वर्षापासून आपण हा कार्यक्रम ठेवत असताना इकडचे विद्यार्थी हे वाढतच असतात आणि या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इकडचे 10वी व 12वीचा गुणगौरव सोहळा आम्ही करण्यात आला होता आणि या येथे अशाच मोठ्या प्रतिसादमध्ये हे विद्यार्थी UPSC, MPSCच्या दिशेने गेले पाहिजे, हेच आमची देवीचरणी प्रार्थना असेल आणि आम्ही तेच शुभेच्छा देतो.
दरवर्षी कोपरी विभागातील आमचे ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण व युवा मोर्चाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष ओमकार चव्हाण यांच्या वतीने तारामाऊली सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी करते. अनेक विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ तारामाऊली सामाजिक संस्थेतर्फे अनेक वर्ष हा उपक्रम केला जातो आणि कोपरी भागामध्ये हा उपक्रम हा मोठ्या प्रमाणात म्हणजे चंदनी कोळीवाडाचा कॉर्नर असेल ते आनंदनगर या भागातील पहिली ते 15वीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत वह्या वाटप ओमकार चव्हाण आणि भरत चव्हाण आणि तारामाऊली सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक चांगला उपक्रम गेली अनेक वर्ष कोपरी विभागात हा होतोय आणि या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.